तेथ अर्जुनाचा सुतू सात्यकी अपराजितू धृष्टद्युम्न नृपनाथू शिखंडी हन. त्याप्रमाणे अर्जुनाचा पुत्र अभिमन्यू, पराजित न होणारा सात्यकी, नृपश्रेष्ठ धृष्टद्युम्न, शिखंडी. विराटादी नृपवर जे सैनिक मुख्य वीर तिही नानाशंख निरंतर आस्फुरिले. तसेच विराट आणि इतर जे जे सेनापती होते त्यांनी आपापले शंख वाजविण्यास प्रारंभ केला. तेणे महाघोष निर्धाते शेष कूर्म अवचिते गजबजोनी भूभाराते सांडू पाहती. त्या शंखांचा महाध्वनी ऐकून शेष व कूर्म देखील दचकून गेले आणि पृथ्वीचा भार टाकून देण्यास ते प्रवृत्त झाले. तेथ तिन्ही लोक डळमळीत, मेरू मांदार आंदोळीत, समुद्र जळ उसळत कैलासवेरी. या महान नादामुळे सर्व त्रैलोक्य डळमळू लागले. मेरू व मांदार पर्वत पुढे मागे हलू लागले आणि समुद्रातील पाण्याच्या लाटा कैलासापर्यंत उसळू लागल्या. पृथ्वीतळ उलथो पाहत, आकाश असे आसुडत, तेथ सडा होत नक्षत्रांचा. पृथ्वी उलथू पाहत होती. आकाशाला मोठमोठे धक्के बसत असल्याने नक्षत्रांचा सडा पडतो की काय असे वाटू लागले.